समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत पलूस तालुक्यातील भिलवडी येथील पोलीस ठाणे येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक विशेष बैठक आयोजित करण्यात आली सदर बैठकीमध्ये भिलोडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या अध्यक्षतेखाली जयंतीनिमित्त आयोजित विविध कार्यक्रमांबाबत चर्चा करण्यात आली यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट त्यांचे संविधान निर्मितीतले योगदान तसेच सामाजिक समतेसाठी त्यांनी केलेला लढा यावर प्रकाश टाकण्यात आला तसेच चौदा एप्रिल रोजी होणाऱ्या जयंती कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आवश्यक तयारी मिरवणुकीचे नियोजन वाहतुकीची व्यवस्था तसेच कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे म्हणाले की बाबासाहेब म्हणजे समाजातील प्रत्येक घटकांसाठी एक प्रेरणास्थान आहेत आपणाला बाबासाहेब के हे केवळ वरवरचे समजले आहेत त्यांची सखोल अशी माहिती आपणाला नाही त्यांनी आपल्या जीवनामध्ये केलेला संघर्ष त्याग तसेच अनुकूल परिस्थितीवर मात करून घेतलेले शिक्षण हे नक्कीच आदर्शवत आहे त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने विविध समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम ठेवून त्यांचा आदर्श व त्यांच्या कार्याची ओळख करून देणे गरजेचे आहे जयंती कालावधीमध्ये आपल्या आनंदोत्सवाला गालबोट लागेल असे कोणतेही कृत्य करू नये असे मत व्यक्त करून नागरिकांनी कायदा सुव्यवस्था अबाधित राखून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती शांततेत व एकात्मतेत साजरी करावी असे आवाहन केले या बैठकीमध्ये जयंतीनिमित्त होणाऱ्या सर्व कार्यक्रमांचे यशस्वी आयोजन करण्यासाठी सर्व घटकांनी सहकार्य करण्याचे ठरले असून भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीने आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जातील अशी ग्वाही साहेब पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी दिली यावेळी पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी तसेच अंकलखोप भिलवडी माळवाडी वसगडे भिलवडी स्टेशन ब्रम्हणाळसह भिलवडी पोलीस ठाण्याअंतर्गत सोळा गावातील भीमनुयायी उपस्थित होते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं जे काही नियोजन आहे त्याकरता आज भिलवडी पोलीस स्टेशन येथे सर्व अनुयायी आहेत त्यांची मिटिंग बोलवण्यात आली होती भिलवडी पोलीस स्टेशनकडून त्यांना सर्व सूचना जे काय उपाययोजना करायच्या असतील किंवा जे काही नियम अटी असतील त्या समजावून सांगण्यात आलेल्या आहेत सर्व अनुयायांनी त्याला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे आणि अतिशय शांततेच्या आणि उपाययोजना संपूर्ण पूर्ण करूनच जयंती अतिशय चांगल्या पद्धतीने साजरी करण्याबाबत आम्हाला अस्वस्थ केलेलं आहे आणि नक्कीच माझा विश्वास आहे सर्वांवर की अतिशय चांगल्या वातावरणात शांततेच्या वातावरणात ही जयंती आपण सर्वजण साजरी करणार आहोत तरी भिलवडी पोलीस स्टेशन हद्दीमधील तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व भीम अनुयायी आहेत त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो आणि अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये सर्वांना सोबत घेऊन ही जयंती साजरी करावी असे आवाहन करतो धन्यवाद क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका